फाटकवाडी धरण ओव्हरफ्लो, चंदगडात समाधानकारक पावसाची नोंद. आंबोली चौकुळ फाटकवाडी परिसरात गेल्या दहा ते बारा दिवसात दमदार पाऊस पडत आहे. चौकुळ परिसरातील घटप्रभा नदीवरील फाटकवाडी एक पूर्णांक चोपन्न टीएमसी क्षमतेचं धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे, ओव्हरफ्लो झाला आहे.
तालुक्यातील जांभरे व जंगमहट्टी मध्यम प्रकल्पापैकी घटप्रभा फाटकवाडी सर्वात मोठे धरण आहे. मात्र जांभरे सहासष्ट पूर्णांक पाच टक्के व जंगमहट्टी बेचाळीस पूर्णांक तीस टक्के धरण भरलं आहे. हे दोन्ही मध्यम प्रकल्प पावसाळ्यात काहीसे उशिरा आणि धीम्या गतीने भरतात. यंदा फाटकवाडी पाणलोट क्षेत्रात आठ तासात सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. धरण भरल्याने परिसरातील व नदीकाठच्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. गेल्या आठवड्यात आंबोली चौकुळ परिसरात दमदार पाऊस झाला. सांडवा विसर्ग शून्य शून्य क्युसेस व विद्युतगृह विसर्ग नऊशे क्युसेस पाण्याचा विसर्ग होत आहे. एक हजार तीनशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. दोन हजार आठ पासून पूर्ण क्षमतेने हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. येथे वीज निर्मिती केंद्रही उभारण्यात आलेलं आहे. आंबोली चौकुळ परिसरातील अन्य काही पाण्याचे लहान मोठ्या ओढ्या नाल्यांमुळे हे धरण जलद गतीनं भरण्यास मोठी मदत होते. येथील परिसर हा निसर्गरम्य असून धरण परिसरात पर्यटन क्षेत्रात अनेक संधी निर्माण होऊ शकतात. याकडे शासन व लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देणं आवश्यक आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.